जर्मिनेटरचा वापर पहिल्यांदा बियाणं भिजवून लावण्यासाठी. बियाणं भिजवल्यानंतर लावल्यानंतर जे उगवून आहे का नाही, 100% उगवून होते, मर होत नाही. जुनी बियाणं असेल तरी ते चांगली उगवून होती. क्लायमेट कोणतंही म्हणजे वेगवेगळं असले, थंड, उन्हाळा, पाऊस जादा असेल तरी उगवून चांगली होते. त्याच्यासाठी जर्मिनेटर बियाणं प्रोसेस झाली. आणि रोपं लावते वेळी रोपं बुडवून लावायची, म्हणजे तिची पांढरी मुळी लगेच चालू होते. दुसऱ्या ज्या म्हणजे रोपं दुसऱ्या जमिनीमध्ये तयार झालेली असते, दुसऱ्या मातीमध्ये, ह्या मातीमध्ये एकरूप होण्यासाठी जर्मिनेटर आहे का नाही, ते जर्मिनेटर ते रोप कंप्लीट बुडवायचं आणि लावायचं, म्हणजे पांढरी मुळी लगेच चालू होते आणि रोप न नांग्या टाकता डायरेक्ट उचलते, रोपाची लगेच वाढ होते त्याच्यासाठी.
बरोबर.
आणि जे कलमं बांधायचे असतात तेव्हा ते गोटी असते, ते जर्मिनेटरनी बायोस्टरमध्ये बुडवून 20 मिनिटं ठेवायची आणि ती गोटी नंतर त्या कलमामध्ये लावायची.
हं.
एकही कलम फेल होत नाही, त्याची वाढ होते. आणि जी कलम आहे त्यांना ती वरनं फवारणी दिली की त्याची शेंडा चांगला चालतो.
पान.
आणि महिन्यातून एकदा जर्मिनेटर रोपांना ठिबक वाटे सोडल्यानंतर रोपं झपाट्यानं वाढ होते आणि त्याची लवकर ग्रोथ होते.